वरुड येथे सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च अखेर भव्य क्रिकेट सामने. श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त वरुड, छत्रपती शिवाजीनगर, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथे शिवप्रेमी क्रिकेट क्लब छत्रपती शिवाजीनगर यांच्या वतीने भव्य night tennis ball box type cricket स्पर्धा आयोजित करण्यात आली असून मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार चोवीस पर्यंत या स्पर्धा होणार आहेत. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे मान खटाव नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या वतीने प्रथम क्रमांकाचे अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे बक्षीस, जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद दादा बोडके यांच्यातर्फे द्वितीय क्रमांकाचे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयांचे बक्षीस ऋषिकेश भैया जाधव यांच्यातर्फे, तृतीय क्रमांकाचे चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपयांचे बक्षीस सतीश भैया माने यांच्या वतीने, दोन हजार दोनशे बावीस रुपयांचे चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस देण्यात येणार आहे. ट्रॉफी सौजन्य शशिकांत बनराव जाधव दादा, स्टंप सौजन्य संदीप माने, बॅट सौजन्य संदेश काटकर, मुंबई पोलीस, बॉल सौजन्य प्रवीण जाधव यांचं आहे. तर प्रवेश फी पाचशे रुपये असून इच्छुक क्रिकेट संघांनी अधिक माहितीसाठी अविनाश जाधव, मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस झिरो पाच अठ्ठ्याऐंशी सतरा, विनोद काटकर शहाऐंशी बावन्न एकोणचाळीस सहासष्ट त्र्याऐंशी, विक्रम भोसले सत्तर सत्तावन्न सत्तर पन्नास नऊशे एक, सूरज माने एकोणऐंशी बहात्तर त्र्याहत्तर नव्वद अठ्ठेचाळीस, गणेश सूर्यवंशी एक्क्याण्णव बारा ऐंशी झिरो आठ पंच्याण्णव, साहिल मदने शहाऐंशी एकोणसत्तर अकरा एकोणतीस बहात्तर या मोबाईल नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन संयोजक जय हनुमान सेवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, विघ्नहर्ता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, छत्रपती शिवाजीनगर व मुंबईकर ग्रुप यांच्या वतीने करण्यात आलं आहे. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, Lokrashtra news, Satara.
Bhairavnath यात्रेनिमित्त मौजे वरुड शिवाजीनगर येथे दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस व एक मार्च या दरम्यान भव्य दिव्य असे नाईटचे क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहे हातपिचचे. तरी क्रिक सर्व क्रिकेट रसिकांनी याचा लाभ घ्यायचा आहे. प्रथम क्रमांकासाठी माजी आयुक्त कोकण विभाग प्रभाकर देशमुख साहेब यांच्या वतीने अकरा हजार एकशे अकरा रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस व दोन नंबरचं बक्षीस सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मकरंददादा बोडके यांच्या वतीने सत्या सात हजार सातशे सत्याहत्तर व तीन नंबरचे बक्षीस युवा उद्योजक ऋषिकेश जाधव यांच्यामार्फत व ते चार नंबरचे बक्षीस सतीश शेठ माने यांच्या यांच्यातर्फे बावीसशे बावीस रुपये असे देण्यात येणार आहेत व मैदान रितसर पारदर्शक होणार आहे. तरी सर्व क्रिकेट रसिकांनी याचा लाभ घ्यायचा आहे. तसेच खेळाडूसाठी पाण्याचे विशेष पाण्याची सोय केलेली आहे.